भारतीय जनता पार्टी पूर्ण, मी मालवण तालुका मालवण तालुक्यापुरतं बोलतो की प्रत्येक विभागवारे मीटिंग आपल्या होतील आणि त्यासोबत ए आचरा असल्यामुळे आज आपण आचऱ्यापासून त्याची सुरुवात केली. निवडणुकीचा मुद्दा घेऊन निवडणुकीचे जे हे डिक्लेअर झाल्यानंतर म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतरची पहिली मीटिंग आचरा विभागामध्ये होते. याच्यानंतर प्रत्येक जी सभा त्या त्या झेडपीमध्ये होईल. पण मी आपलं निश्चित सांगू इच्छितो की गेल्या आठ दिवस आम्ही सातत्याने आमचे प्रमुख कार्यकर्ते फिरत आहेत. म्हणजे आरक्षण जाहीर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या मालवण तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघामध्ये आमच्याकडे अनेक इच्छुकांच्या इच्छुकांना अपेक्षित आहे की भारतीय जनता पार्टीमधून आपल्याला उमेदवारी मिळायला पाहिजे. परंतु हे जरी असलं तरी आपल्याला खात्रीने सांगतो की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुठल्या प्रकारचे वादविवाद न होता सामंजस्याने तो प्रश्न पण जवळजवळ मिटत आला. आणि आपले जे कार्यकर्त्यांचा जो विषय असतो, कार्यकर्त्यांनी सगळ्याच ज्या काही नियुक्त्या आहेत त्या जवळजवळ सॉरी उमेदवार आहेत त्या एकमताने होणार आहेत अशा आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे त्याची सुरुवात आचरा जिल्हा परिषद मतदारसंघातून आपण केली. शतप्रतिशत भाजपाच्या दृष्टीने आमची सगळी तयारी आहे. परंतु युती करणं न करणं हा पार्टी लेवलचा विषय आहे, तो काय मा माझ्या अखत्यारीत येत नाही. परंतु आपलं निश्चित सांगतो की आमची पूर्ण तयारी आहे की भारतीय जनता पार्टीने शतप्रतिशत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढवायची आणि त्याच्यातून जिंकायचं कसं याची सगळी तयारी आपली. आणि भारतीय जनता पार्टीच्या मुशीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टी व्यूहरचनेमध्ये जिंकायचं कसं हे कार्यकर्त्यांना शिकवलं जातं. आणि तशा प्रकारचं ट्रेनिंग म्हणजे गेल्या अनेक निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते ज्या म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काम केलं, ज्यांनी विधानसभामध्ये काम केले, सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी बरोबरच आहेत. अपवादात्मक जे काय आहेत ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले आहेत, पण ज्याने खऱ्या अर्थाने काम केलं ते ग्राउंडवर आपले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मी सांगतो आचरा विभागाची सुरुवात आहे, इथूनच सगळ्या ज्या काही निवडणुका आचरातून ज्या ज्यावेळी म्हणजे ज्यामुळे जिल्हा परिषद पूर्वी ज्या आपण सुरुवात करतो त्याच्या माध्यमातून आपल्या नेहमी यश मिळत गेलं. आणि म्हणून आज ज्या रामेश्वराच्या भूमीतून आज आपण या ठिकाणी सुरुवात केली, निश्चित खात्री आहे की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्याला यश मिळेल. आणि वरिष्ठांचे जसे आदेश येतील या ठिकाणी माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय आमचे केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री आमचे दादा आहेत, पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि प्रभाकर सावंत, ही सगळी मंडळी आम्हाला ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतात त्यांच्या मार्गदर्शक सूचनेच्या तत्वानुसार आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करू. पण कार्यकर्त्यांना आत्तापासून सांगितलेलं आहे की तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा, आपण आपल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीची कमळ निशाणी लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यासाठी आत्तापासून तुम्ही कामाला लागा. आणि मला खात्री आहे की आपल्या अनेक लोक त्या कामाला लागतील.